LetsUpp दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात बैठक. शासकीय योजना आणि जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती. फक्त घोषणा आणि जाहिरातबाजी करायची, पण प्रत्यक्षात मात्र काम नाही. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सत्ताधाऱ्यांना घेतलं फायलावर. देवेंद्र फडणवीस चाणक्य हुशार वाटले होते, पण ते फक्त फोडाफोडीत हुशार. मनोज जरांगे यांची जहरी टीका. मित्रपक्षांकडूनच अजितदादांना महायुतीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा मोठा दावा. देहू आळंदीत 2 नंबरचे धंदे पोलिसांनी तात्काळ बंद केले नाही तर अधिकाऱ्यांना निलंबित करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दम भरला. माझ्या कार्यकर्त्याला हात लावाल तर मी हात कापून टाकणार, भाग्यश्री आत्राम यांचा वडील धर्मराव बाबांना कडक इशारा. दिलीप मोहितेंना आमदार करा, खेड आळंदीला लाल दिव्याची गाडी देतो, अजित पवारांचे आळंदीकरांना आश्वासन. गणेशोत्सवात ढोल ताशांचा नाद घुमणारच, NGTच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांचं निधन, वयाच्या 72व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. फुलवंती चित्रपटातील टायटल ट्रॅक प्रेक्षकांच्या भेटीला, मनमोहक नृत्यकलेचं दर्शन.